नमस्कार मित्रांनो, tuhi re maza mitva या मालिकेच्या आजच्या भागामध्ये ईश्वरी नम्रताला सांगत असते की ताई, हे सगळं ना खरं तर त्या भडकूचंदमुळे झाले. तो इतका वाईट असेल आणि इतका खालच्या पातळीला जाऊन मागेल हे खरंच वाटलं नव्हतं मला, खरंच. त्यावेळेला मग आता आत्या बोलते की आत्ता समजलं ना मी काय बोलण्याचा प्रयत्न करत होते ते. मी तुला अगोदरपासूनच सांगत होते की ह्या अशा माणसांकडे काम करू नकोस, ती कधीही कोणाचीही नसतात. परंतु काय, तू तर माझं ऐकलं नाहीस ना. आता जेव्हा स्वतःला अनुभव आला तेव्हा कळालंय तुला आत्या काय म्हणते ते. मग नंतर नम्रता म्हणते की बरं आत्या, तूही थकली असशील ना गं, मग मी तुझ्यासाठी चहा टाकते. त्यावेळेला आत्या म्हणते की हो गं हो, खरंच खूप दमाला झालं आहे मला. एक काम कर, चहा तर कर, त्याचप्रमाणे काहीतरी खायलाही कर, खूप भूक लागली अगं. अगं हॉस्पिटलमध्ये नुसतं इकडे तिकडे नाचून पाय दुखायला लागलेत माझे, खूप धांदल उलाढी माझी. त्यानंतर मग त्यावर ईश्वरी आत्याला जात असताना थांबवते आणि म्हणते की आत्या, खरंच माझ्यामुळे तुला खूप त्रास झाला ना गं, माझ्यामुळे तुझी भागमदौड झाली ना, तुला त्रास झाला असेल, खरंच सॉरी, मनापासून सॉरी, असं ईश्वरी आत्याला म्हणते. त्यावेळेला मग आता आत्या म्हणते की म्हणजे काय, तू सॉरी बोललीस आणि असं सगळं संपलं असं वाटतं का तुम्हाला? तुम्हाला आजकालच्या मुलींना ना काय वाटतं काय माहिती, एक सॉरी म्हटलं की तुम्हाला असं वाटतं की तुम्ही सगळी जी केलेली पापं असतात ती धुतली जातात आणि काहीच होत नाही, बरोबर की नाही? त्यानंतर मग ती सांगते की नम्रता, तू चहा कर, तोपर्यंत मी फ्रेश होऊन येते. आणि जयू आत्या तिथून निघून जाते. त्यावेळेला नम्रता ही ईश्वरीकडेच बघत राहते आणि म्हणते की तू आता कसलाही विचार करू नकोस, इथे शांत बस, मी चहा घेऊन येते आणि काहीतरी खायला पण घेऊन येते. आणि त्याच वेळेला तिथे आता ईश्वरी हो असं म्हणून बसलेली असते आणि नम्रता म्हणते की चल परत आत्या येईल, तिला चहा देते असं म्हणून ती निघून जाते. त्याच वेळेला आता इथे ईश्वरीच्या मनामध्ये फक्त आणि फक्त अर्णवविषयी रागच असतो आणि जे काही घडलं आहे ते सगळं तिला आठवत असतं. आणि ज्या प्रकारे तिला तो ड्रायव्हर म्हणालेला असतो की मला अर्णव सरांनी सांगितलेलं काम झालं आहे, बाय गुड बाय असं म्हणून त्याने चक्क गाडीतूनच उडी मारलेली असते. आणि हे सगळं आता ईश्वरीला आठवतं आणि ते आठवल्याने तिला खूप त्रास होत असतो. हे सगळं अर्णवनेच केलं आहे हे तिला कळलेलं असतं, त्यामुळे ती खूप टेन्शनमध्ये असते आणि ती चिडतही असते. त्यानंतर अर्णव हा त्याच्या घरी असतो आणि तो ऑफिसमध्ये जाण्यासाठी तयारी करत असताना त्याला ईश्वरीचे हॉस्पिटलमधले बोलणे आठवते. ईश्वरी त्याला म्हणालेली असते की सर, तुम्ही इतके वाईट आणि खालच्या पातळीला जाऊन मागाल ना असं वाटणार नाही, एखाद्याचे जीव घेण्या इतपत तुमची हिंमतच कशी होते हो? म्हणजे तुम्ही भडकूचंद आहात हे माहीत होते, परंतु इतकं वाईट वागाल, माझ्या जीवावर उठाल असं खरंच वाटलं नव्हतं मला. त्यावेळेला मग आता तिची ही वाक्य सतत सतत अर्णवच्या डोक्यामध्ये पिंगा घालत असतात आणि मग अर्णव विचार करतो की काय करू.
मिस बडबडला कॉल करून तिची तब्येत विचारू का, तिची खुशाली कळवू का, असं म्हणून आता तो विचार करतो की मिस बडबडला मी कॉल करतो आणि जोपर्यंत हे सगळं बोलणं होत नाही तोपर्यंत तर तिच्या मनातलं मिसअंडरस्टँडिंग जाणारच नाही आहे ना, असा विचार त्याच्या डोक्यामध्ये येत असतो. नंतर तो हातामध्ये फोन घेतो, परंतु फोन घेतल्यानंतरही तो कॉल लावायला जातो, परंतु ईश्वरीचं त्याला बाकीचं बोलणं आठवतं, ते म्हणजे की तुम्ही ऑफिसमध्ये तर चिडखोर आहातच, परंतु माझा जीव घेण्याइतपत तुम्हाला राग येईल असं मला वाटलं नव्हतं. मी एक साधी PA, परंतु तरीही तुम्ही मला ऑफिसमधून काढून तर टाकलात, त्याचप्रमाणे मला इतका त्रासही दिलात आणि मला कायमचं जीवे मारण्याचा प्रयत्न केलात, हे तुम्हाला मात्र काही शोभलं नाही. त्यावेळेला अर्णव हा तिला बोलायला जातो, परंतु ती त्याचं एक ऐकून घेत नाही, ती सततच त्याला भरपूर बडबडते. त्यानंतर मग अर्णव विचार करतो की नको, कॉल नको, तिला मेसेज करतो, टेक्स्टवर तिची खुशाली विचारतो. म्हणून आता अर्णव हातात फोन घेतो आणि तिला मेसेज करतो की how are you feeling now, असं विचारल्यानंतर आता पुन्हा पुन्हा त्याला तिला तिचंच ते सगळं बोलणं आठवत असतं की त्यांनी फक्त आणि फक्त अर्णववर आरोप केलेले असतात. आणि पुन्हा एकदा तो टाईप केलेला जो मेसेज असतो तो तो बॅक करून डिलीट करून टाकतो. आणि नंतर मग पुन्हा त्याच्या डोक्यामध्ये तेच विचार येतात की ईश्वरीला मी काही चुकीचं तर केलेलं नाही, परंतु तिचं जे काही बोलणं आहे ते चुकीचं आहे. म्हणून तो म्हणतो की नाही, मला टेक्स्ट तर केलंच पाहिजे. म्हणून आता तो पुन्हा एकदा मोबाईल हातात घेतो आणि त्याच्यावर लिहितो की हे बघ, हे जे सगळं आहे ना ते मी केलेलं नाही आहे, समजलं, असं सगळं तो टाईप करतो. आणि त्यानंतर ईश्वरीचं पुन्हा एकदा त्याला पुन्हा आठवतं, त्याने तो सगळं काही पुन्हा बॅक करून डिलीट करून टाकतो. आता तो म्हणतो की काय करू मी, मला खरंच काही कळत नाही आहे, हे माझ्या मनातलं गिल्ट जाता जात नाही आहे. आणि त्याला टेन्शन आलेलं असतं, तो डोक्याला हात लावून तिथेच बसलेला असतो. आणि त्याच वेळेला समोरून अंजली येते आणि जे काही घडलं आहे त्याबद्दल अर्णवला खूप त्रास होत असतो, तो डोक्याला तिथेच हात लावून बसलेला असतो. हे अंजली बघते आणि तिला तिच्या भावाचं दुःख बघवत नसतं, कारण काही झालं तरीही अर्णवला या सगळ्याचा खूप त्रास होत आहे हे तिच्या लक्षात आलेलं असतं. त्याच वेळेला आता अर्णव तिथेच असतो, त्याला ताई आली आहे याची जराशीही चाहूल नसते. नंतर ईश्वरी ही ईश्वरीच्या बाबतीत त्याला काळजी वाटते हे तिला कळतं. त्यावेळेला ती म्हणते की चिंटू काय झालं, मला कळतंय तुला या सगळ्याचा खूप त्रास होतोय ना. तेव्हा आता तो म्हणतो की हो ताई, खरंच मला या सगळ्यांनी खूप कंटाळा आला आहे, खरं तर ही चूक माझीच आहे ना, ही मी नाकारता कामा नये आणि त्याचंच गिल्ट आलं आहे मला, ती माझ्याच गाडीतून गेली आणि हे सगळं झालं आहे आणि मीच तिला पाठवलं आहे, हे गिल्ट माझ्या डोक्यातून जाता जात नाही आहे आणि त्याचाच मला सगळ्यात जास्त त्रास होतो आहे. त्यावेळेला मग आता ती म्हणते की अर्णव तुला गिल्टी वाटतंय ना, म्हणजे तुला ईश्वरीची माफी वगैरे मागावीशी वाटते ना.
तेव्हा आता तो म्हणतो की हे बघ, म्हणजे माफी असं नाही, परंतु मला तिला सांगायचं आहे की हे बघ ए बाई, हे मी सगळं केलेलं नाही आहे, हिला सगळं समजवायला हवं आहे. तेव्हा अंजली म्हणते की हो तेच आहे अर्णव, तिला सगळं सांगितलं पाहिजे. त्यानंतर मग तो निघत असतो आणि त्यानंतर ती म्हणते की काय झालं, तू आता कुठे निघाला आहेस? त्यावेळेला मग आता ईश्वरीच्या बाबतीत तो टेन्शनमध्ये असलेला अर्णव म्हणतो की नाही, मी ऑफिसमध्ये जायला निघतोय. आणि तिला असं मनातून वाटत असतं की काय माहिती काही अर्णव हा ईश्वरीच्या घरी जाईल असंच ताईला वाटत असतं, परंतु तो म्हणतो की नाही, मी आता ऑफिसमध्ये चाललो आहे, माझं खूप काम आहे असं म्हणून तो निघून जातो. आणि अंजली ताईला खूप वाईट वाटलेलं असतं. ती म्हणते की चिंटू, मला कळते रे तुझी अवस्था, तुला खूप वाईट वाटतंय ना ह्या सगळ्याचं, मला कळतं आहे, पण काय करू मी, असं ती विचार करते. तर इथे ईश्वरी मात्र पुन्हा ॲडव्हान्स बनायला जात असते आणि तिच्या पायाला लागलं आहे त्याच्याकडे इग्नोर करून ती त्या स्ट्रेचरच्या साह्याने उभे राहण्याचा प्रयत्न करत असते. तेवढ्यातच आई गं आई असं बोलून ती पुन्हा खाली बसते. तेव्हा नम्रता धावत येते आणि म्हणते की अगं इशू, काय करतेस काय तू हे, तुला कळतंय का? अगं तू हे सगळं जानबुजके करतेस का? अगं तुझ्या पायाला फ्रॅक्चर आहे कळतंय, डॉक्टरांनी काय सांगितलंय? तेव्हा मग आता ईश्वरी म्हणते की ताई अगं मला ना खरंच खूप कंटाळा आलाय गं बसून बसून, आणि मी ना तुम्हाला काही मदत करू शकत नाही, अशी बोज बनून तुमच्यावर राहणं मला खरंच पसंत पडत नाही आहे, खरंच मी काय करू मला कळत नाही आहे. त्यावेळेला मग आता लगेच ईश्वरीला ती म्हणते की अगं तू वेडी वगैरे आहेस का? अगं तू आमच्यावर बोज वगैरे कशी होऊ शकतेस आणि अशा अवस्थेत तू पायावर उभी राहू शकत नाही आहेस, मग का स्वतःच्या पायाला त्राण देतेस तू? तेव्हा आता ती म्हणते की नाही ताई, मला ना खरंच या सगळ्याचा गोष्टीचा ना खूप राग येतो आहे आणि मला ना माझ्या आईबाबांसाठी खूप पैसा कमवायचा आहे, काम करायचं आहे गं भरपूर, आणि ते लॉकेट माझं मला परत मिळवायचं आहे. परंतु ना हे सगळं जे काही घडलं आहे ना त्यामुळे ना मी इथे अशी अडकून पडल्यासारखी झाली आहे. जे काही करायचं होतं ते मला करताच येत नाही आहे, म्हणून माझी जास्त चिडचिड होती आणि ते सगळं झालं आहे ना ते फक्त आणि फक्त त्या भडकूचनमुळे, त्याच्यामुळे माझ्यावर ही अशी वेळ आली आहे. खरंच मी काय करू, मला ना त्याचा खूप राग येतो आहे असं ती बोलत असते. आणि नम्रताला मात्र ईश्वरीची ती अवस्था बघवत नसते. आता ईश्वरी म्हणते की हे सगळं ना त्याने सगळं मुद्दाम केलेलं आहे, माझ्यावरचा राग काढण्यासाठी त्याने हे माझ्यासोबत केले आहे, परंतु त्याने हे जे काही केलं आहे ना त्यामुळे मी त्याला कधीही माफ करू शकत नाही. तो खरंच खूप वाईट आहे. मला आत्तापर्यंत असंच वाटत होतं की तो फक्त रागीट आहे आणि भडकू आहे, परंतु नाही, आज त्याने हे सिद्ध करून दाखवलं आहे की त्याने माणुसकीच्या सगळ्या मर्यादा पार केलेल्या आहेत आणि माझ्यावर हा प्रसंग आणला आहे. आणि मला काय करू त्यावेळेला नाही कळत आहे, कारण मला माझं लॉकेट परत मिळवायचेच आहे. तेव्हा तिला नम्रता म्हणते की हे बघ इशू, मला कळतं आहे की तुला कसला त्रास होतो आहे, तुला काय होतं आहे ते मी सगळं समजू शकते, परंतु आज प्लीज शांत हो.
कदाचित मला असं वाटतंय की काहीतरी चुकीचं घडलं आहे. तुला जे वाटतंय ते कदाचित नसूच शकतं, दुसरीही बाजू असू शकते ना. त्यामुळे वेळ जाऊ दे. वेळ ही प्रत्येक गोष्टीवर चांगलाच इलाज असते. म्हणून ही वेळ निघून गेली की तूही बरी होशील आणि तुला तुझी कामं करता येतील, बरोबर की नाही? परंतु आता तू त्या गोष्टीचा विचार करू नको, नंतर सगळं काही सहीसहाट होऊन जाईल. आपण गणूबाप्पावर विश्वास ठेवूया, हो ना? असं ईश्वरीला नम्रता म्हणत असते. त्यावेळेला ईश्वरीला मात्र धीर नसतो. जे काही घडलंय त्याला तिला खूपच राग येत असतो आणि ती त्याच्याबद्दलच चिडचिड व्यक्त करत असते. आणि ईश्वरी म्हणते की नाही ताई, मला ना खरंच खूप वाईट वाटते, बघितलं ना माझ्यामुळे आत्याला पण त्रास झाला, असं म्हणून ती आता विचार करत असते. तर इथे अर्णव ऑफिसमध्ये आलेला असतो आणि तो त्याचा लॅपटॉप घेऊन असतो आणि सतत जे रंगपंचमीच्या दिवशीचं फुटेज असतं आणि त्या वॉचमॅनचा चेहरा तो बघण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्याच विचारांमध्ये गुंतलेला असतो. तेवढ्यात तिथे लावण्य येते आणि म्हणते की ए आर, हे बघ, इंदोरच्या ज्या फॅशन टीम आहे त्याने आपल्याकडून काही एक्झिबिशनसाठी डिझाईन्स मागवलेले आहेत, असं म्हणून ती तिचा लॅपटॉप आणि फाईल घेऊन त्याला दाखवण्यास आलेली असते. मग त्याच्याकडे त्याचं अजिबातच लक्ष नसतं आणि अर्णव त्याच गोष्टींमध्ये गुंतलेला असतो. त्यावेळेला लावण्य तिला विचारते की यार, अरे लक्ष कुठे आहे तुझं? तेव्हा मग आता अर्णव तिच्यावर चिडून विचारतो की what kind of question is this? तू इथे ऑफिसमध्ये माझं लक्ष कुठे असतं ते बघायला येतेस का? तेव्हा मग ती म्हणते की नाही अर्णव, अरे मी तुझ्याशी बोलते आणि तुझं लक्ष नाही आहे म्हणून मी बोलते. तेव्हा मग अर्णव म्हणतो की यस बोल, काय झालेलं आहे, तू कशाला आली आहेस? तेव्हा ती म्हणते की अर्णव, अरे ते इंदोरची फॅशन टीम आहे ना, त्यांना एक्झिबिशनसाठी काही फोटोज हवे आहेत, त्याच्यासाठी मी तुला बोलायला आली आहे आणि त्याच्यामध्ये काही डिझाईन्सचे सॅम्पल आणले आहेत, बघूया का? तेव्हा आता अर्णव तो विषय टाळतो आणि ओके बघूया असं म्हणतो. त्यानंतर मग आता ती लावण्य पुढे जात असते. तेवढ्यातच तो तिला थांबवतो आणि म्हणतो की लावण्या, जस्ट कम here. तेव्हा मात्र तिला बरं वाटतं की ARने परत तिला बोलावलं. परंतु तो तिला लॅपटॉपमध्ये विचारतो की एक मिनिट, इकडे ये आणि मला सांग की तू या वॉचमॅनला कधी कुठे पाहिलं आहेस का? त्यावेळेला ते CCTV footage आता सुरू असतं आणि लावण्याला तो थेटच प्रश्न विचारतो की याला तू कधी पाहिलंस का? आता लावण्यानेच त्या माणसाला कामाला लावलं आहे म्हटल्यावर तिलाही घामच फुटत असतो आणि तो विचारतो की this guy is criminal, याच्यामुळेच हे सगळं झालं आहे. हा खरं तर आपल्या ऑफिस स्टाफमध्ये नाही, हा बंगल्यात अचानक कसा शिरतो आणि माझी जिमकीच ब्रेक फेल झालेली गाडी काय घेतो आणि ही गाडीची चावी याच्याकडे कशी काय येते, या गोष्टींचा मला जरा सुगावा घ्यायचा आहे की हे नेमकं काय आहे. परंतु तुला मी विचारतोय की तू ह्याला ओळखतेस का? परंतु ती बघण्याची ॲक्टिंग करते आणि खूप घाबरलेली असते, कारण जर अर्णवने पकडलं तर मात्र तिला खूप भीती वाटत असते. नंतर मग मनातच ती म्हणते की नाही, यार, मी याची माहिती तुला कधीच देऊ शकत नाही. आणि नंतर आता ती अर्णवला म्हणते की नाही रे, मला याबद्दल काहीच माहिती नाही आहे. अर्णव म्हणतो की शुअर, तुला काहीच माहिती नाही आहे? तेव्हा ती नाही असं म्हणते आणि नंतर मग तिकडून निघून जाते. त्यावेळेला अर्णव हा विचार करत असतो की नाही, काही झालं तरीही मला याला शोधायचंच आहे. आणि अर्णव सतत ते CCTV footages बघत बसलेला असतो. त्यानंतर इथे आता लावण्या ही खाली येते आणि तिला टेन्शन आलेलं असतं की अर्णवने तिला थेटच प्रश्न विचारलेला असतो. त्यानंतर लावण्याला वल्लरी कॉल करते आणि म्हणते की लावण्या, अगं तुला कळतंय का की काय होऊन बसलंय ते? तेव्हा ती म्हणते की बोला मामी, काय झालंय? तेव्हा ती म्हणते की अगं बोला वगैरे काय बोलतेस, अर्णव त्या ड्रायव्हरच्या अगदी हात धुवून मागे लागलेला आहे, काही करून त्याला शोधायचं आहे असंच म्हणतोय तो. आता आपण काय करणार आहोत याचा विचार तू केला आहेस का? अगं जर अर्णवला तो ड्रायव्हर हाताला लागला ना तर मात्र खूप वाईट अवस्था होईल आपली. अगं तो ड्रायव्हर हा कुठे गेलाय याची जरा तू खबरदारी तरी घेतलीस की नाही? त्यावेळेला लावण्य म्हणते की प्लीजच मला आता तुम्ही जास्त काही बोलायला लावू नका, कारण त्याला मी त्याच्या आयुष्याला पुरतील एवढे पैसे दिलेले आहेत आणि त्याला इथून कायमचं लांब निघून जायला सांगितलेलं आहे. एव्हाना तो निघूनही गेला असेल. त्यामुळे उगीचच प्लीज तुम्ही उगीच या सगळ्या गोष्टींच्या मध्ये पडण्याचा प्रयत्न करू नका, सगळं काही व्यवस्थित होईल. त्यावेळेला मग आता ती म्हणते की हो गं, तू करशील, परंतु मला खूप भीती वाटते, जर काही झालं तर, त्या अर्णवने त्या ड्रायव्हरला पकडलं तर तुला माहिती आहे ना काय होऊ शकतं आपलं? तेव्हा लावण्या म्हणते की यस, मला चांगलंच माहिती आहे की आपलं काय होऊ शकतं ते. त्यामुळे प्लीज आता तुम्ही मला तीच तीच गोष्ट सारखी सारखी सांगून इरिटेट करू नका. काय करायचं आहे ना ते मला चांगलंच माहिती आहे. तेव्हा मग आता वल्लरी भडकते आणि म्हणते की अगं आपली पूर्णपणे वाट लावून टाकेल अर्णव, आणि ना त्याने ते मनामध्ये इतकं गिल्ट भरून ठेवलं आहे, आता त्याला असं वाटतंय की हे सगळं ना त्याच्यामुळे झालं आहे, त्यामुळे या सुडेच्या इरेपोटी पेटून त्याने हे सगळं शोध घेण्याचा खूप जोरदार प्रयत्न करतोय, तो सगळं आकाशपाताळ एक करतोय त्या ड्रायव्हरला शोधण्यासाठी. त्यामुळे तू एकदा खात्री करून घे की तो ड्रायव्हर हे शहर सोडून गेला आहे की नाही, नाहीतर मात्र आपली काही वाट लागली हेच समज, कारण आपल्याला तो काही सोडणार नाही आणि त्या ड्रायव्हरने तोंड उघडलं तर आपण मेलोच म्हणून समज. त्यामुळे मी तुला सांगते की ह्या सगळ्या गोष्टी जरा नीट बघ, नाहीतर आपली वाटच लागेल. त्यावेळेला आता लावण्य चिडते आणि म्हणते की तुम्ही आता फोन ठेवा, त्याचं काय करायचं ते मी बघते, आणि जरीही तो ड्रायव्हर सापडला तरीही काय करायचं ते मी बघून घेईन माझ्या लेवलला, असं म्हणून ती फोन कट करते. त्यानंतर आता जे काही ईश्वरी ही अर्णवला बोललेली असते तेच पुन्हा पुन्हा अर्णवच्या डोक्यामध्ये फिरत असतं आणि त्याचा त्याला भयंकर राग येत असतो. नंतर मग आता इथे ईश्वरी त्याला खूप बोललेली असते आणि ते मनाला अगदी लागून गेलेलं असतं. तेवढ्यात तिथे आता आकाश येतो आणि आकाश म्हणतो की दादा, अरे जे काही थोडं काम आहे ना ते बाकी आहे, त्याच्यावर तुझे फाईल्सवर सह्या हव्या आहेत.
त्यानंतर मग आता अर्णव विचारतो की ऑफिसमध्ये आज जास्त स्टाफ आलेला नाही आहे का? त्यावेळेला आता आकाश म्हणतो की का, असं का वाटतंय तुला? तेव्हा तो म्हणतो की मला शांतता वाटते ना म्हणून. त्याच वेळेला आता त्याला अर्णवला आकाश म्हणतो की आज मे बी ईश्वरी आली नाही आहे म्हणून तू तिला मिस करत असशील, तिचा आज आवाज ऑफिसमध्ये नाही आहे म्हणून. त्यावेळेला आता तो लगेच चिडतो आणि म्हणतो की काय काम होतं बोल. आकाश काही त्याला सांगायला जाणार त्या अगोदरच अर्णव म्हणतो की एक मिनिट, हे सगळं ना मिसअंडरस्टँडिंग आहे ते क्लिअर केलं पाहिजे. जोपर्यंत मी बोलणार नाही ना तोपर्यंत हे गिल्ट माझ्या मनात राहणार आणि सतत माझं डोकं फिरत राहणार. त्यामुळे काही झालं तरीही हे गिल्ट माझ्या मनातून गेलंच पाहिजे, त्यासाठी मला काहीतरी केलंच पाहिजे, असं शांत बसून चालणार नाही, असं आता अर्णव हा आकाशला म्हणतो. आणि त्यानंतर मग तिथून अर्णव हा चिडून निघून जातो. आणि त्यानंतर अर्णव निघून गेल्यावर आकाश त्याच्याकडे आता बघतच राहिलेला असतो. तर इथे आता ईश्वरी आणि नम्रता या दोघींचंही त्याच बाबतीत बोलणं सुरू असतं आणि ईश्वरी ही म्हणत असते की नाही ताई, मला ना त्या माणसाचा खूप राग आलेला आहे. तेवढ्यातच आता अर्णव हा दरवाजात येतो आणि दरवाजा नॉक करतो आणि आता इथे ईश्वरी ही विचार करते की हा माणूस इथे आता कशासाठी आलाय. तेवढ्यातच आता ईश्वरी ही मागे डोकं करून बाजूला बसलेली असते, ती अर्णवकडे बघत देखील नाही. तेवढ्यात नम्रता जाते आणि म्हणते की सर, अर्णव सर आत या. त्यावेळेला तो thank you बोलतो आणि आतमध्ये येतो आणि नंतर म्हणतो की हे बघा मिस इंदोर, हे सगळं मी केलेलं नाही आहे, प्लीज तुम्ही माझ्यावर कसलेही आरोप लावू नका, माझं एकदा ऐकून घ्या प्लीज. त्यावेळेला मग आता ईश्वरी ही त्याच्यासमोर हात करून म्हणते की एक मिनिट, मला ना तुमचं काहीही ऐकून घ्यायचं नाही आहे. त्यावेळेला आता इथे नम्रता म्हणते की इशू अगं प्लीज एकदा ते काय म्हणतात ते तरी ऐकून घे, त्यांचीही काहीतरी बाजू असू शकते ना, तेही आपण ऐकून घेतलंच पाहिजे, असं त्यांच्यावर आरोप करण्याच्या अगोदर असं आता नम्रता देखील ईश्वरीला सांगते. आणि अर्णव म्हणतो की हे बघ, एक गोष्ट लक्षात घे की मी काहीही केलेलं नाही आहे आणि मूर्ख मुली तुला इतकं कळत नाही, नुसती बडबड बडबड करत असते, तुला कळत नाही का की जर ऑफिसमध्ये मी हे सगळं करायचं असतं ते कधीच करू शकलो असतो ना. आणि मला सांग, जर मला तुझा ॲक्सिडेंट घडवूनच आणायचा होता तर मग मी त्या ड्रायव्हरला माझंच नाव कशाला घ्यायला सांगितलं असतं की मी हे सगळं केलं आहे म्हणून, याचा जरा तू विचार केला आहेस का? त्यावेळेला मग नम्रता म्हणते की हो इशू, हा पण पॉईंट बरोबर आहे अगदी. जर सरांनी हे केलंच असतं तर मग त्यांनी हे सगळं त्या माणसाला स्वतःचंच नाव घ्यायला का बरं सांगितलं असतं? हे आता नम्रता बोलल्यावर ईश्वरीला कळतं की ती पण आता अर्णवच्याच बाजूने आहे आणि अर्णवची बाजू कुठेतरी बरोबर आहे. त्यानंतर मग आता इथे ईश्वरी म्हणत असते की अर्णव सर, हे बघा, मला ना तुमचं काहीच ऐकून घ्यायचं नाही आहे. त्यावेळेला आता इथे अर्णव म्हणत असतो की हे बघ, तू साधी PA आहेस ऑफिसमध्ये, जर झालं शक्य झालं तरी मी तुला सहजपणे काढू शकत होतो आणि हो, मी तसंही तुला केलं होतं, कामावरून काढून टाकलं होतं. मग या सगळ्या एवढ्या छोट्या गोष्टीसाठी मी तुझ्यावर इतके मोठं संकट कशाला आणू आणि तुझा ॲक्सिडेंट का घडवून आणू मी? विचार करण्यासारखी गोष्ट आहे ना, जरा डोकं लाव स्वतःचं. इतर वेळेला तर बडबड करतच असतेस ना. त्यावेळेला नम्रता म्हणते की हो ताई, मलाही अगदी बरोबर वाटतंय, ते जे काही बोलतायत त्यामध्ये अगदी तथ्य आहे. त्यावेळेला इथे आता नम्रता मात्र तिच्या ताईलाही गप्प करत असते आणि म्हणते की हे बघ, मला तरी हे अजिबात आवडलेलं नाही आहे. तेव्हा मग अर्णव म्हणतो की हे बघ, हे सगळं तू चुकीच्या व्यक्तीने कोणी सांगितलंय किंवा तुला काय बोलले हे मला काहीच माहिती नाही आहे, परंतु एक गोष्ट मात्र नक्की की त्या माणसाला मी अशा कोणत्याही प्रकारचं काम दिलं नव्हतं आणि तो माझा ॲक्च्युली ड्रायव्हरच नव्हता. तो कोण आहे याचा सगळा जो काही तपास आहे तो तर माझा चालूच आहे, परंतु तुला मी एक गोष्ट इथे सांगायला आलो आहे. काही झालं तरीही अर्णव हा भडकूचंद असेल किंवा तो ऑफिसमध्ये सगळ्यांवर राग करत असेल किंवा ऑफिसमध्ये टार्गेट पूर्ण करण्यासाठी तो एकदम मागे लागत असेल, परंतु एक गोष्ट लक्षात घे, कधीही कोणाच्या जीवावर तो उठणार नाही आहे. तितकं तरी माणुसकी आहे माझ्यामध्ये की मी कोणाला ऑफिसमध्ये कामावरून बोलेन परंतु कोणाच्याही जीवावर उठणार नाही. इतका नीच हा अर्णव राजेशिर्के नाही आहे की कोणाच्याही तो जीवावर उठेल. आणि त्याच वेळेला तिथे आता इथे आत्या आल्याबरोबर ती चिडते आणि म्हणते की अच्छा, म्हणजे तुम्ही इथे येऊन स्वतःचा नीचपणा सिद्ध करताय, तर तुम्ही हे सगळं करताय आणि उलट इथे येऊन तिच्यावर ओरडून तिला बोलून दाखवताय. अहो तुम्हाला कळतंय का? बघा त्या पोरीकडे बघा, तिची काय हालत झाली आहे ती बघा. ती फक्त तुमच्यामुळे झालेली आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. काही झालं तरीही ही गोष्ट, ही मुलगी ही तुमच्यामुळे अशी एका जागेवर पडलेली आहे. ती प्रत्येक वेळेला तुमची बाजू घ्यायची नाव म्हणजे माझे सर चांगले आहेत म्हणून तुमच्याकडे काम करायची, परंतु आता मात्र तुम्ही तिच्यावर काय वेळ आणलीत याचा जरा विचार तरी केलात का? हो, तिच्यावरचा राग काढण्यासाठी मी इतकी मोठी गोष्ट तिच्या बाबतीत घडवून आणलीत याचा जरा तरी तुम्हाला विचार करायला हवा होता की तुम्ही काय करताय आणि काय नाही. परंतु खरंच तुम्ही खूप चुकलेले आहात, मला खूप राग आला यावेळेला, सगळ्यांनाच तुमचा राग आलेला आहे असं आत्या आता बोलून दाखवत असते. त्यावेळेला ईश्वरी देखील गप्पच असते. ईश्वरी पण आत्याच्यामध्ये काहीच बोलायला जात नसते, ती देखील ते सगळं गप्प ऐकून घेत असते. आणि अर्णवला मात्र शांत बसण्याखेरीज दुसरा काहीही ऑप्शन नसतो. सगळेजण त्याच्यावर आरोप लावतात परंतु त्याला वाईट वाटत असतं. तर आता पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की आत्या ही अर्णवला म्हणत असते की तुम्ही हा सगळा अपघात ह्या ईश्वरीच्या बाबतीत घडवून आणलात आणि आता मात्र तुम्ही इथे तिची म्हणजे तिला बोलण्यासाठी किंवा स्वतःची चूक सुधारण्यासाठी म्हणून इथे आलात. तुम्हाला लाज नाही वाटत का हे सगळं करताना? तुमचे जे काही पैसे आहेत ना, हे पैसे तुम्ही तुमच्या तिकडे जवळच ठेवा. अर्णवचा इथे खूप अपमान झालेला असतो आणि त्यामुळे तो गप्प उभा असतो. तर त्यावेळेला इथे ईश्वरी म्हणते की एक मिनिट आत्या, बस झालं, जे काही झालं ते झालं, परंतु आता मी हे सगळं सहन करू शकणार नाही. मी सरांच्या ऑफिसमध्ये काम करते आणि ते खरंच एक चांगले बॉस आहेत आणि त्यामुळे मी त्यांचा अपमान अशा प्रकारचा सहन करू शकत नाही. ईश्वरी आता उभं राहायला चाललेली असते, तेवढ्यातच आता अर्णव हा तिचा हात धरतो आणि तिला हात धरून तिथे उभं करतो आणि जयू आत्याला ईश्वरी म्हणते की आत्या हे बघ, जे काही घडलं आहे ते मला काय घडलं आहे काहीच माहिती नाही आहे, परंतु एक गोष्ट नक्की की त्यांचा झालेला असा अपमान मला सहन होणार नाही, कारण ते त्यांच्या एका साध्या एम्प्लॉईला अशा प्रकारे भेटण्यासाठी आलेले आहेत आणि ते भेटून त्यांची काळजी व्यक्त करत आहेत. त्यामुळे प्लीज आत्या, तू यांचा असा अपमान केलेला आपल्या दारामध्ये मला सहन होणार नाही. त्यामुळे आता आत्याचं तोंड बंद होतं, कारण ईश्वरीने परत अर्णवचीच बाजू घेतलेली असते. आता आत्याला काय बोलावं हे काहीच कळत नाही आणि ईश्वरीला असं बोलताना पाहून इथे अर्णवलाही धक्काच बसलेला असतो की या मुलीने इतकं सगळं होऊनही माझीच बाजू घेतली. आत्या तिकडून आता चिडूनच निघून जाते आणि ती काहीच बोलत नाही. त्यानंतर मग आता इथे आत्या निघून गेल्यानंतर ईश्वरी ही अर्णवकडे बघते आणि म्हणते की एक मिनिट सर, याचा अर्थ असा होत नाही की मी तुम्हाला माफ केलेला आहे. असं म्हणून आता ती पुन्हा एकदा अर्णवकडे रागानेच बघते आणि अर्णवसुद्धा आता गप्प असतो. त्यानंतर आता पुढे नेमकं काय घडणार, ईश्वरी ही अर्णवला कशी माफ करणार हे पाहणं रंजक ठरेल. अशाच अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.